जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो. हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
<chuckles> सॉरी, लेट होतं ना हे खूप ॲक्चुअली.
<chuckles> नाही नाही, सांगा ना, काही हरकत नाही.
10:30 वाजले. हां, कशी आहे तब्येत आता? काल जाऊन आले तुम्ही डॉक्टरकडे?
हो, मी तर गेली, पण वडिलांची पण जरा तब्येत बरी नाही ना, त्यामुळे मला थोडंसं धावपळ होते. पण आता त्यांचं पण वय झालंय ना ताई.
हो हो हो, ओके ओके. हं, हं, हं.
88 आता रनिंग आहे त्यांचं.
अरे वा.
हो, हो, हो.
<chuckles> छान छान.
त्यामुळे आता जरा त्यांची तब्येत खालावली, ताप आलाय त्यांना.
<chuckles> ओके.
हा.
कुठे इकडे तुमच्याकडेच आहेत का?
नाही नाही नाही, ठाण्याला असतात भावाकडे.
ओके ओके, हां.
भाऊ ठाण्याला.
तरी म्हणजे छान आहेत त्यांचं, मी कधीतरी बघितलेलं फोटो की व्हिडिओ, तसे म्हणजे हां, ॲक्टिव्ह आहेत एकदम.
हो. हो हो, ऍक्टिव्ह आहेत आणि अगदी त्यांचं राजेशाही थाट आहे. हो.
<laughs> हो का?
आणि स्वतः पण फार अगदी हे, पण माझे भाऊ वहिनी पण खूप त्यांना अगदी राजेशाही थाटातच ठेवतात.
<chuckles>
कंटिन्यू त्यांच्यासाठी 24 तास एक मुलगी ठेवलेली आहे. म्हणजे त्यांना खाण्याचे फार नखरे आहेत ना त्यांचे.
हो का? अरे वा.
मला हे असं, हा, मला हे आता असंच बनवून पाहिजे.
हां हां हां, हो का?
मग लगेच त्यांना ते देतात. त्यांच्या नशिबाने आहे ते सगळं स्वामींनी दिलंय. <chuckles>
हो, छान छान. मग काय, नशीबात आहे ते मिळतं बरोबर.
<chuckles> खरंय खरंय, अगदी अगदी.
<chuckles> हो हो.
काय म्हणतो बाकी ताई तुमचं?
हं. काही नाही, एक छोटासा अनुभव आत्ताच रिसेंट आलाय, तो म्हटलं शेअर करू. <chuckles> तर
हा, नाही बरं झालं. मला तुमची खूप आठवणच येत होती जेव्हा तिकडे ते लॉस एंजलिसला वगैरे ती आग लागली आहे ना.
हो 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 का?
हो. तर मला असं सारखं वाटत होतं ताईंचा फोन यावा, म्हणजे मला त्यांना विचारता येईल तुम्हाला काही त्रास नाही ना तिकडे.
हां. हो का? अरे वा. नाही नाही, आमचं हां बरंच लांब आहे तसं इथून.
अच्छा.
ते लॉस एंजलिसमध्ये आहे ना, म्हणजे 7-8 तास ड्राईव्ह आहे इथून.
हो का?
तर हो, पण नाही, खूप नुकसान झालं तिकडे, म्हणजे एवढी मोठी आग लागली आहे आणि अनकंट्रोलेबल आहे ती, म्हणजे वारा, इथे वारा खूप असतो, त्यामुळे ती पसरतच जाते.
हो. हो. हो हो हो. हो ना, किती लोकांचं नुकसान होतंय.
नुकसान झालंय हो ना, घरं वगैरे गेली, बऱ्याच लोकांना मूव्ह करावं लागलं.
हो.
अशा
इथे तोच एक प्रॉब्लेम आहे ॲक्चुअली कॅलिफोर्नियामध्ये.
हो.
कारण पाऊस जास्त पडतच नाही. डिसेंबरमध्येच थोडा पडतो, एकच महिना. बाकी पाऊसच नाही आहे.
अरे बापरे! हो का?
हां, त्यामुळे मग म्हणजे एवढं आता ते ग्लोबल वॉर्मिंग हळू-हळू तर एकदम म्हणजे ते दुष्काळच पडत जाणार आहे, असं वाटतंय.
बापरे! बापरे! पण तो माझ्या बहिणीचा मुलगा राहतो ना अटलांटाला, तिथे बर्फ पडतोय.
हां. हं, हं. तिथे काय?
बर्फ बर्फ आईस पडतोय तिथे.
तिथे हां, हां, हां. तिथे बर्फ पडतो.
हम्म.
हां. तर आम्ही आधी ते न्यू जर्सीमध्ये राहायचो, तिथे पण मग बर्फ पडायचा. तिथे पाऊस म्हणजे कधीही, तिथे काय असं आपल्यासारखा पावसाळा ऋतू असा नव्हता.
अच्छा.
कधीही पडायचा.
अच्छा.
हां, तसं होतं.
हो.
पण ॲटलीस्ट तिथे चांगला पडायचा. इथे कॅलिफोर्नियामध्ये आल्यापासून म्हणजे फक्त डिसेंबरमध्येच बघितला पाऊस.
हो का?
इतर वेळेस बिलकुल पाऊस नाही. हो ना.
तुम्ही सेट झाला ना आता तिथे?
तो प्रॉब्लेमच व्हायचा. हो, हो, हो.
हां, हां.
<chuckles> झालं आता.
बरं झालं बाबा. फार त्रास काढला हो तुम्ही.
<chuckles> हो. <chuckles> मूव्हिंगमध्ये खूप त्रास झाला.
<laughs>
होईल आता एप्रिलमध्ये आम्हाला 1 वर्ष होईल आता इथे.
हं. हो ना, हो ना.
<chuckles> हां.
बरोबर. हां. हां.
पटकन दिवस गेले. हो.
हो, हो.
हं.
काय अनुभव आला ताई?
हां, तर आता म्हणजे ख्रिसमसला डिसेंबरमध्ये
हां, हां.
मुलाला सुट्टी असते 2 आठवडे. तर आम्ही इथेच अमेरिकेमध्ये हवाई म्हणून आयलंड आहे, ऐकलं असेल तुम्ही.
अच्छा. हो, हो, हो. ऐकलं.
तर हां, तर तिथे फिरायला जायचं ठरलेलं आमचं आणि पण 3 दिवस एका जागी राहणार होतो आणि तिकडचं फिरून मग नंतर आम्ही दुसऱ्या ठिकाणी 5 दिवस राहणार होतो.
अच्छा. अच्छा. हां, हां.
आणि मग हां, मग पहिल्या जागेवरून दुसऱ्या जागी आलो. तिथे 3 दिवस झाले.
हां, हां.
तर माझे मिस्टर बोलले, की आपण अजून 2 दिवस एक्सटेंड करूया.
अच्छा. हां, हां.
कारण मुलाला पण खूप मजा येत होती. तिथे मस्त म्हणजे त्या रिसॉर्टमध्ये स्विमिंग पूल, बीच वगैरे. मग त्याला तर त्याची मजाच झाली.
हां, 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 हां.
हां.
बरोबर. हां.
हां, तर तो म्हटला, की आपण 2 टक्क्याच्या ऐवजी ना 4ला आपण म्हणजे 2 दिवस अजून राहूया एक्स्ट्रा.
अच्छा.
तर हां, मग 2 दिवस एक्स्ट्रा राहायचं म्हणजे मग हॉटेलचं पण बुकिंग वगैरे परत करावं लागेल आणि म्हणजे आमच्या घरापासून हवाई 5 तासांची फ्लाईट आहे.
हां.
फ्लाईटनेच 5 तास लागतात.
बापरे!
हो.
ओह!
ते हां.
हं.
मग ते पण चेंज करावं लागेल ना फ्लाईट्स वगैरे. तर
बरोबर. हं.
आणि आम्ही हे बुकिंग आधी केलेलं खूप.
हां.
त्याच्यामुळे आम्हाला ते स्वस्त हॉटेलचे जी प्राईस होती ती म्हणजे त्यावेळेस ती तिप्पट वाढली. जेव्हा परत 2 दिवसाचं बुकिंग करायचं होतं ना, हां, तिप्पट प्राईस वाढली ती.
अरे बापरे! हो, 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 हो. हं.
आणि फ्लाइट्सचं त्याचे पण मग कॅन्सलेशन चार्जेस असतात ना, त्याचे पण मग एक्स्ट्रा द्यावे लागणार होते.
हो, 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 हो.
तर त्या फ्लाईटचे कॅन्सलेशन चार्जेस होते म्हणजे per head 286 something dollars होते.
बापरे!
तर म्हणजे हां, टोटल म्हणजे 1200 $1000-1200 एक्स्ट्रा आम्हाला पे करावे लागणार होते.
बापरे, बापरे! हां.
तर हो, तर मी म्हटलं कशाला ना एवढ्या 2 दिवसासाठी, ठीक आहे म्हटलं, पण 5 दिवस तर राहतोच आहे ना, तर इनफ आहे.
हां.
कशाला उगाच 2 दिवसासाठी एवढे पैसे खर्च करायचे.
बरोबर, बरोबर. हो.
हां, म्हटलं नको राहू दे म्हटलं, आपण 2 एवढं सगळं करण्यापेक्षा जी फ्लाईट आहे त्यानेच जाऊया आपण.
हां, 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 हां.
तर मग थोडं नाही हो, नाही हो चाललेलं नवऱ्याचं. मग म्हटलं म्हणे बोल तू काय करू, काय करू? म्हटलं जाऊ दे चल करून टाक, तुला राहायचं आहे अजून तर करूया आपण.
अच्छा. हां.
हां, मग हॉटेलचं त्याने विचारलं तर ते म्हटले आम्ही सेम रूम नाही देऊ शकत कारण दुसऱ्यांचं बुकिंग ऑलरेडी झालं आहे, पण आम्ही याच हॉटेलमध्ये तुम्हाला दुसरी रूम देतो.
हां, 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 हां.
म्हटलं ठीक आहे. हां, आणि फ्लाईटचं मग ते एअरलाईन्सला कॉल केलं तर त्यांना सांगितलं असं असं आम्हाला 4 तारखेची फ्लाईट द्या तुम्ही आता.
हां. हां, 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 हां.
तर त्यांनी काय केलं मूर्खपणा, त्यांनी 2 तारखेची कॅन्सल केली आमची.
हां. हां.
आणि नंतर म्हणतात 4ची मिळत नाही आहे.
अय्या!
हो.
बापरे! हां.
म्हटलं असं कसं म्हटलं तुम्ही म्हणजे आधी का कॅन्सल नाही करायला पाहिजे ना जोपर्यंत 4ची कन्फर्म नाही होत आहे.
बरोबर.
तर मे बी त्यांची ती तशी प्रोसेस असते की काय माहीत नाही.
हां, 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 हां.
मग 4ची मिळत नाही आहे. मग बराच वेळ माझा नवरा जवळ 1-1.5 तास त्या फोनवरच चालू आहे त्याचं, कस्टमर केअरशीच बोलतो आहे, काय काय चालू आहे.
हां, हां. अरे!
मग हो ना. मग तो म्हटलं ॲटलिस्ट आम्हाला 2ची द्या नाही तर जर नाही मिळत आहे तर. तर ती पण गेली आणि 4ची पण नाही आहे.
हं, हं, हं. अरे, अरे, अरे!
<clears throat> म्हटलं आता काय करणार?
हां, हां.
मग मी स्वामींना म्हटलं स्वामी काहीही करा, स्वामी आणि <chuckles> दत्तगुरूंचं हे सुरू केलं की काही करून आमचे 2 तारखेची मग आम्हाला परत मिळवून द्या किंवा 4ची जी पण योग्य आहे, पण आम्हाला फ्लाईट द्या तुम्ही.
<chuckles> <laughs> हो, हो, हो.
हां, आणि त्याच्यानंतर पण 1-1.5 तास गेला.
हां, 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 हां.
त्याला मी विचारते काय झालं का, झालं का? नाही म्हणे काहीच नाही होत आहे.
हं. हां.
आणि नंतर बोलतात की 9 तारखेची आहे फ्लाईट.
हं, हं. हं.
तर म्हटलं 9 तारखेची म्हणजे अजून 5 दिवस इथे कोण राहणार ना?
बरोबर आहे.
<coughs> हां, माझा नवरा म्हणला आम्ही काही इथे बिझनेस करायला नाही आलो आहे, आम्हाला जायचं आहे घरी.
<chuckles>
<chuckles> हो ना.
<laughs> खरंय, खरंय.
हां.
हां.
हां, असं नाही की एक दिवस नंतर, 5 दिवस म्हणजे खूप जास्त झालं ना.
हो, हो, हो.
तर मग तसं तेच चालू होतं मग कॉल्सवर. मग त्यांनी त्यांच्या मॅनेजरला विचारलं, काय काय बरंच चालू होतं.
हां, हां.
मग मी म्हटलं कसं काय होत नाही, मी स्वामींना सांगते तरी होत कसं नाही आहे काहीच.
हां, हां.
आणि मग हां, तर नंतर मग म्हणे 4ची आहे पण 2 स्टॉप्सची फ्लाईट आहे.
अरे!
म्हणजे एक विमान पकडा, दुसरीकडे उतरा, दुसरं पकडा, परत तिसरीकडे उतरा आणि अजून एक विमान चेंज करा. असे 3 चेंज करायचं आहे.
बापरे! हां, हां, हां.
म्हटलं हां, माझा नवरा म्हटला 2 लहान मुलं आहेत, आम्हाला थोडी हे सगळं जमणार आहे, आम्हाला डायरेक्ट फ्लाईट पाहिजे.
बरोबर. हां.
हां. मग बऱ्याच वेळाने म्हणजे अर्धा दिवस त्यातच गेला फोनवरच.
बरं. हां.
त्याचं नंतर मग म्हटलं अरे झालं का? मग शेवटी मग काम झालं. 4 तारखेची मिळाली फ्लाईट. वन स्टॉप होती पण ठीक होती ती.
अरे!
हो.
वाह, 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 वाह!
<laughs>
हो.
आणि पण महत्त्वाचं म्हणजे त्यांनी तसे पैसेच नाही घेतले. जे मी म्हटले ना तुम्हाला $1200 एक्स्ट्रा जाणार होते आमचे.
हो. हो, हो, हो.
ते कॅन्सलेशन चार्जेस पण नाही घेतले.
अरे वाह! कसं काय?
काय माहिती आहे, म्हणजे स्वामींनी फ्लाईट पण मिळवून दिली आणि ते पैसे पण त्यांनी घेतले नाही. कारण $1200 म्हणजे मोठी अमाऊंट आहे ना.
वाह! हो, हो.
<chuckles> आणि एअरलाईन्सवाले असं थोडी सोडणार आहे कोणाला. त्यांचं जे चार्जेस आहे ते ते घेणारच ना.
नाही. बरोबर.
पण ते त्यांनी घेतलेच नाही. <chuckles> <chuckles> किती कृपा बघा.
वाह! किती स्वामींची कृपा बघा ताई. <chuckles> कमाल, कमाल.
<laughs> हां, तर मी म्हटलं त्याला म्हटलं कसं माझा नवरा म्हटला मे बी त्यांना नंतर लक्षात येईल तर ते घेतील चार्जेस ते.
हां.
पण अजूनपर्यंत तरी नाही घेतलेत. तर मला नाही वाटत आता एवढा लेट त्यांना काय लक्षात येणार आहे.
<chuckles> नाही घेणार आता.
<laughs>
<chuckles> खरंय, खरंय.
हो.
कमाल, केवढा मोठा अनुभव आहे हा.
तर
हं.
<laughs> हो ना.
आणि त्यांचा केवढा मोठा कारभार असतो खरं बघायला गेलं तर.
तेच म्हटलं. हो ना, असं $100-200 ची पण गोष्ट नाही ना. 1000 म्हणजे खूप झाले.
हो.
आणि ते कसं काय विसरू शकतात.
हो, खरं.
<chuckles>
कमाल, कमाल झाली. खरंच स्वामी तुमच्या पाठीशी आहेत हो ताई.
हो, हो. आहेत, आहेत. हो.
<chuckles> आणि तुम्ही एवढी सेवा करता तर स्वामी कसे तुम्हाला असं सोडतील?
<laughs>
<chuckles> खरंच, खरंच, खरंच.
हो. <laughs>
कौतुक आहे, कौतुक आहे.
<chuckles> आज पण इथल्या आता मी जाणार आहे मंदिरात.
<chuckles>
मी आज ठरवलं की गुरुवार आहे ना, म्हटलं तिथे जाऊन आपण पारायण करू. आज पहिल्यांदा म्हणजे तिथे जाऊन करणार आहे.
हां.
म्हटलं बघू कसं होतंय.
अच्छा.
<chuckles>
वाह! म्हणजे तुमचा आता गुरुवार सुरू झाला ना?
हां.
आमचा संपला.
इथे सुरू झालं. इथे आता 9:15 झाले सकाळचे.
अच्छा.
आणि उद्या म्हणजे उद्या माझा बर्थडे आहे.
अरे वाह! तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ताई.
हां. <chuckles> Thank you, thank you so much.
स्वामींची आणि सगळ्यांची तुमच्यावर कृपा राहो. यशस्वी हो तुम्ही तिथे.
Thank you so much. <laughs> तर म्हटलं आता गुरुवारी म्हणजे 12 नंतर तिथे सुरू होतं ना इंडियाला.
हां.
म्हटलं मग त्यावेळेत आपण तिथे करू पारायण, बघू आता कसं होतंय.
बरोबर. होणार, होणार.
<chuckles>
सक्सेस होणार तुम्ही.
<chuckles> Thank you ताई, thank you.
आणि तुमची मुलं पण करतात का ताई?
मुलं काय?
सेवा स्वामींचं थोडंफार करतात की नाही काही? तुमचं बघत असतील ना ते?
हो, मुलगा मग त्याला सांगते मी स्कूलला जाताना, तू बोल स्वामींना, मुजरा कर. मग ते सांगावं लागतं त्याला ॲक्चुअली.
हां.
पण कालच की परवा पहिल्यांदाच त्याने म्हणजे मी त्याला सोडायला जात होती ना, तेव्हा मग मला स्वतःच म्हणतो की मी केला स्वामींना मुजरा.
हां, छोटा आहे ना.
म्हटलं हो का, चांगलं झालं.
अरे वाह! किती छान, किती छान ताई.
<laughs>
किती सुंदर अनुभव आहे तुमचा खूपच.
हां.
आता तुम्ही अनुभव शेअर केलाय ना, तुम्हाला स्वामी अजून छान-छान अनुभव देणार बघा.
हो. <chuckles> हो ताई, अजून एक आहे पण तो थोडा मोठा आहे, तो नंतर शेअर करते.
<chuckles> बरं, बरं, बरं.
<chuckles> हो, हो.
हां, चालेल हां. श्री स्वामी समर्थ.
चालेल, चालेल. श्री स्वामी समर्थ. Thank you ताई.